आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
आमच्यावर केसेस होऊन तुम्हाला हात टाकायचा असेल ना तर तुम्ही बाहेर फिरा. आमच्या भावना संपले त्यात.
नाही नाही मी काय सांगतो तुम्ही ऐका, तुमचं मी ऐकून घेतलंय. उद्या तुमचं चोवीस तारखेपासून अं, जरांगे साहेबांनी सांगितलेलं आहे, पाठीमागं तुम्ही बघ माहिती आहे का नाही माहित नाही. ज्या दिवशी जरांगे साहेब बसले आपण तिथं उपोषणाला, त्या दिवसापासून माझे कार्यक्रम संपेपर्यंत बंद होते माझे स्वतःचे. मी डिक्लेअर करून टाकलं होतं. आणि उद्या बी पण तुम्हाला सांगतो, उद्या बी माझा पंढरपूर रेस्टॉरंट दौरा होता, मी उद्या कॅन्सल केलाय माझा.
या सगळ्यांनी भावना ओळखाय पाहिजे कारण हे
नाही, माझी भावना मी क्लिअर, दुसऱ्याबद्दल मी बोलू शकत नाही. माझी भावना क्लिअर आहे माझी. आणि मी एवढंच नाही, आमच्या तीन पक्षाच्या पक्ष जी प्रमुख नेता कोण जे कोणी नाव घेत नाही, आमच्याबद्दल तक्रार केली की सत्तेत असणारे आमदार सुद्धा टाळे ठोकतात. लक्षात घ्या तुम्ही, ह्या आमदाराच्या हिटलिस्टवर तर मी आहे दहामधला. तुम्ही सांगा, त्यावेळेस सत्तेत असणारे आमदार कोण गेले तिथे बसाय रोडवरती? मी गेलतो.
ते छगन छगन किती प्रखर विरोध करते साहेब, ती किती प्रखर विरोध करतय, तरी तुम्हाला तुमचा नेता तुमचा नेता त्याला सरळ सरळ मोकळीक देतोय, ह्याचा अर्थ तुमचा त्याला पाठिंबा आहे.
चॅलेंज देतय तरी
मी माझ्याबद्दल बोलू शकतो, तुमचा तुमचा
नाही नाही,
नाही तुम्ही दादा
आमचं
नेता आहे ना, तुम्ही त्यांना पाठिंबा.
नाही ना दादाला तुम्ही बोलू शकता ना, त्याच्यामुळे तुमची समाजात नाराजी आहे.
मी मी तुमचा एक मिनिट आहे का, तुम्ही तुम्ही मला निवडून दिलं, तुमचं काम करायचं जबाबदारी माझी.
पण तुम्ही त्या गटात उभा राहिल्यावर आम्ही त्या त्या माणसावर विचार करणार ना.
मी दुसऱ्याने नाही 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 ग- गट सट विषय हा विषय सोडून द्या, मी दुसऱ्याबद्दल बोल.
नाही तो तसं नाही बरं, त्याचा सपोर्ट आहे पूर्ण अजितदादा त्या माणसाला. किती समाजाविषयी बोलतोय,
तुम्ही अजितदादाला एकांतात पण बोलू शकता ना ह्या गोष्टी, त्याला ग
समाजाविषयी किती खालच्या पातळीवर बोलतोय ते.
आता बघा, काय भूमिका मी रस्त्यावर नाही सांगू शकत सगळ्या समोर, काय गोष्टी
बसवा, त्याला हे करा.
नाही, एक जण सुद्धा त्याला बोलत नाही.
असतात त्या,
का बोलत नाही?
असा विषय नाही.
कारण हे पुढच्या पुढच्या
का समाज काय वाटेवर टाकलाय का समाज?
पण तुम्ही
ज्या
एवढा खालच्या थराला बोलतोय ते.
नाही नाही तुम्ही हीच तुमची जी भूमिका आहे ना, तुम्ही तुम्ही ही भूमिका जी मी मदत करतोय त्या आमदारला करता, जी करत नाहीत ना त्याच्यावर तुम्ही
तुम्ही जे आता इलेक्शन येणार आहेत ना, त्यात अवघड जाणार आहे ना.
आम्ही अजितदादापाशी जाऊ शकतो का?
मांडायला पाहिजे. नाही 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 तुम्ही सोलापूर जिल्ह्यातलं त्यावेळेस मी एकटा आमदार होतो, तुम्ही लक्षात घ्या.
तात्या तुमच्याविषयी कुणाचंच काय नाही.
हा मग हा आम्हाला ते
तुम्ही सगळ्या सोऱ्याचा काढलेलं सगळ्या गावाने स्टेटस ठेवलं होतं, पण त्या त्याचा कायच उपयोग झाला नाही.
मी पहिलंच मात्र माझं हे मान्य करू शकतो.
हा.
आणि.